रामचंद्र प्रभू दुपारी बारा वाजता अवताराला आले <coughs> रात्री बाराला आले असते तर दीपोत्सवाचं विशेष होत <coughs> त्यामुळे दीपोत्सवाबरोबर माझी प्रार्थना आहे की आपण सगळ्यांनी त्या दिवशी आपल्या घरावर गुढ्या उभ्या करायची <coughs> सगळ्यांनी करायची गुढी उभी करायची आपल्या घरावर आपल्या अरे काय होत लक्षात घ्या ना आपल्याकडे आहे दिवाळीतला पाडवा आहे त्याच्या आधी दसरा आहे हे सगळे सण जे आपण अगदी उत्साहाने साजरे करतो आपले म्हणून साजरे करतो हे सगळे सण कालांतराने येतात दसरा झाल्यानंतर पंधरा दिवसांनी दिवाळी येते पण बावीस तारखेला गुढीपाडवा दसरा दिवाळी हे सगळे सण एकत्रित आलेत हे लक्षात घ्या त्यामुळे या सगळ्या सणांना जे जे करायचंय ते ते त्या एकाच दिवशी आपल्याला करायचं एकाच दिवशी ते करायचे हे सगळे सण मिळून आले आत्ता पाचशे वर्षांनी सगळे सण मिळून एकत्रित हातात हात घालून आपल्या आपल्याकडे आलेत आणि आपलं भाग्य हे आहे की आपण या देशाचे नागरिक असताना हे घडत आहे हे आपलं भाग्य त्यामुळे हा उत्सव विसरायचा नाही हा उत्सव सोडायचा नाही ज्याला ज्याला ज्या ज्या पद्धतीने जसा जसा हा उत्सव संपन्न करता येईल संस्कृतीला कुठेही डाग लागणार नाही याचा विचार करून याची काळजी घेऊन आपल्याला हा उत्सव संपन्न करायचा आहे सगळ्यांना माझी प्रार्थना राहील त्या दिवशी गुन्ह्या उभ्या करा त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करा घराला तोरणं बांधा घर जेवढं सजवता येईल तेवढं सजवा घरासमोर सुंदर रांगोळी काढा घरामध्ये दिवे लावा घरामध्ये काय जे आपल्याला प्रसन्न वातावरण ज्या ज्या कारणाने करता येईल ते ते कारण आपण निर्माण करावं घरामध्ये प्रसन्नता ठेवावी आणि बावीस जानेवारीचा दिवस न विसरता आपल्याला तिथं जाता येणार नाही सगळ्यांना जाता येणार नाही जातील भाग्यवान जातील तिथपर्यंत खूप जण जाणार आहेत आपल्याला तिथं जाता येणार नाही पण आपल्या देवाचं वैशिष्ट्य हे आहे की ज्याला देवापर्यंत जाता येत नाही आणि जो प्रामाणिक आहे देव त्याच्याकरता घरी येत असतो त्यामुळे त्याही दिवशी कदाचित रामचंद्र प्रभू आपल्या घरी येतील तर आपलं घर त्यांना राहण्याकरता योग्य झालं पाहिजे हे लक्षात घेऊन आपण हा उत्सव सर्वांनी संपन्न करावा अशी सर्वांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो